सगळ्याच नेते मंडळींना एखादं पद मिळाल्यानंतर त्याच्या डोक्यात वेगळी हवा जाती आणि तो ज्या सर्वसामान्य लोकांना विसरतो, तर तो विसर कधी पडला नाही पाहिजे. त्यासाठी आपण आपल्यातला नेहमी कार्यकर्ता हा जिवंत ठेवला पाहिजे. आणि तुम्ही कार्यकर्ता जर जिवंत राहिला तर तुमच्या जनतेचा ॲप्रोच राहतो आणि तुम्हाला वेगळं आयशारामात जगण्याची कधी मोह पडत नाही तुम्हाला. मग सर्वसामान्य राहिल्यानंतर आज आम्हाला लई एखाद्या हायफाय ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला त्यापेक्षा आम्हाला एक झोपडीत आवडतं ना, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्यातला कार्यकर्ता, त्यामुळे माझ्या कुटुंबातल्या कोणाला राजकारणाची कोणाला डोक्यात हवा गेलेली नाही. आम्ही सगळेजण ग्रासरूटला काम करणारे माणसं. मतदारसंघामध्ये त्यावेळेस पर्याय नव्हता. महाराष्ट्राला सगळ्या महाराष्ट्राने सांगितलं ना, आजपर्यंत ई व्ही एमच्या बाबत फक्त काही राजकीय लोकच चर्चा करीत होते, पण आज एखाद्या शेतात खुरापणारी महिला सुद्धा म्हणती ई व्ही एम मॅनेज झालं, E V M setting setting झालं. त्याबाबत किती लोकांनी चांगल्या चांगल्या
तुम्हालाही तोच अनुभव आला. तुम्हालाही तोच अनुभव आला इथे.
चांगल्या चांगल्या तज्ज्ञ लोकांनी सांगितलं ना, काही तर लोकांनी ज्या प्रगत देशातील लोकांनी सांगितलं ई व्ही एम मध्ये त्या ठिकाणी सेटिंग केली जाते. हे सगळं आत्ता सुद्धा मी एका व्हॉट्सअपला कोणाच्या तरी ऐकलं पाहिलं तर त्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे शंभर टक्के राजकीय नेते मंडळींबरोबर सर्वसामान्य माणसांचा सुद्धा तोच आवाज. ई व्ही एम नाही तर काय परिस्थिती, मत महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती, महायुतीच्या बाबत किती नाराजी होती, लोकसभेच्या निवडणुकीनंतर चार महिन्यात असा काय बदल घडला, असं काय होऊ शकत नाही ना.
इतकं.
सगळीकडे तेच झालं ना. अहो आमच्या बाजूच्या मतदारसंघात बाळासाहेब थोरात एवढं काम आहे त्या माणसाचं, प्रत्येक घराघरात काम आहे.
हम्म हम्म
सहकार तर त्यांचा इतका सगळ्यात मोठा सहकार आहे. सहकाराच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाला मदत मिळते. त्यांचा पराभव होतो होतो याचा अर्थ काय, तिकडं आमचे कराडला बाळासाहेब पाटील असे कित्येक लोक आहे. आमचे जयंत पाटील लाख दीड लाख मतांनी निवडून येणारा नेता अकराशे बा बा अकरा बारा हजार मतांनी निवडून आले. या सगळ्या गोष्टी काय, तर रोहित पवारांचं इतकं काम आहे, मोठं काम आहे.
हम्म हम्म.
त्यांनी तर जन्माला आलेल्या मुलापासून तो ऐंशी नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत काम केलं त्यांनी. म्हणजे मुलगा जन्माला आल्यानंतर त्याच्या हॉस्पिटलपासून त्याला एखादं बेबी किटपासून तर मदत करायची, शाळेत गेल्यानंतर त्या मुलांना मदत करायची, सगळ्या मदती करायच्या. ते सुद्धा पोस्टेला बाराशे मतांनी निवडून आले. हे सगळं स्कॅम्प आहे मोठं.